बेकरीमध्ये मिळतो त्याच पद्धतीचा सॉफ्ट आणि स्पॉन्जी असा रवा केक आज आपण बनवणार आहोत. आजच्या या एकच व्हिडिओमध्ये तुम्हाला एग आणि एगलेस अशा दोन्ही केकच्या रेसिपीज पाहायला मिळणार आहेत. रवा केक बनवताना कोणता रवा वापरावा व रवा केक मऊ व जाळीदार होण्यासाठी कोणत्या टिप्स वापराव्या त्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एकदम छोट्या छोट्या आणि साध्या सोप्या टिप्स मी तुम्हाला इथे सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही घरच्या घरी कधीही रवा केक बनवत असाल तर रवा केक जो आहे तो मस्त फुललेला, जाळीदार आणि मऊसूत असा तयार होईल. आणि पहिल्यांदा जरी तुम्ही हा रवा केक बनवत असाल तर तो अजिबात फसणार नाही. प्रत्येक वेळेस जेव्हाही बनवाल तेव्हा एकदम परफेक्ट असा तयार होईल. सॉफ्ट आणि स्पॉन्जी रवा केक बनवायला सुरुवात करूया. सर्वात अगोदर एका बाउलमध्ये 4 टेबलस्पून आपल्याला रिफाइंड ऑइल घ्यायचं आहे. कोणतंही दुसरं तेल घेऊ नका, कारण केकमध्ये मग त्याचा स्मेल येईल आणि केक तुम्ही खाऊ सुद्धा शकणार नाहीत. त्यातच घालूया अर्धा कप साखर आणि साखर तेलामध्ये मिक्स करून घेऊया. शक्यतो इथे अख्खी साखर घेऊ नका, मिक्सरला वाटून त्याची पावडर करून घ्या. मी घाई गडबडीत घेतलेली आहे. अख्खी घातली तरी काही अडचण नाहीये, पण ती विरघळायला वेळ लागते. जर तुम्ही पावडर करून घातली तर ती पटकन आणि व्यवस्थित अशी विरघळली जाते. तर इथे घाई गडबडीत मी अख्खीच घातलेली आहे. त्यानंतर मी इथे 1 कप दूध घेतलेलं, त्यातलं अर्ध दूध घातलेलं आहे यात आणि ते आता मिक्स करून घेते साखर विरघळेपर्यंत आणि अर्ध दूध जे आहे ते मी नंतर घालणार आहे. आता घालूया एक अंड. जर तुम्ही एगलेस बनवत असाल तर इथे अंड तुम्ही स्किप करू शकता, पण इथे मी एगवाला बनवत आहे त्यामुळे मी इथे एक अंड घातलेला आहे. एग आणि एगलेसची ही सेम रेसिपी आहे, पण तुम्हाला जर नको हवं असेल अंड तर तुम्ही इथे स्किप करू शकता. आता हे अंड घातल्यानंतर मी साधारण 3 ते 4 मिनिटसाठी हे चांगलं फेटून घेणार आहे, म्हणजे साखरसुद्धा चांगली विरघळली जाईल आणि अंड जे आहे ते सुद्धा व्यवस्थित असं मिक्स होईल. 3 ते 4 मिनिट हे मिश्रण चांगलं फेटल्यानंतर मी इथे घेतलेलं आहे 1 कप रवा. रवा आपल्याला बारीक घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर मिक्सरला फिरवून बारीक करून घ्या. हा रवा सुद्धा आपण ह्या मिश्रणामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. आता बाजूला जो रवा लागलेला आहे तो सुद्धा या मिश्रणामध्ये एकत्र करून घेऊया, म्हणजे सर्व रवा चांगला भिजला जाईल. आता हा रवा जो आहे मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला झाकण देऊन अर्धा तासासाठी भिजत ठेवायचा आहे. रवा चांगला भिजला गेला तरच केक छान फुलतो, त्यामुळे रवा मस्त अर्धा तासासाठी भिजवून घेऊया. रवा भिजायला ठेवल्यानंतर 20 मिनिट झाले आणि 10 मिनिट भिजण्यासाठी राहिले की तेव्हा आपल्याला ज्या भांड्यामध्ये केक बेक करायचा आहे ते भांडं गरम करायला ठेवायचं आहे. त्या भांड्यामध्ये एक स्टीलचं स्टँड ठेवायचं आणि वरून झाकण देऊन साधारण 10 मिनिटसाठी मीडियम फ्लेमवर ते भांडं गरम करून घ्यायचं.
आता ज्या भांड्यामध्ये आपण केक बेक करणार आहोत ते भांडं घ्यायचं. तर इथे मी एक ॲल्युमिनियमचा टीन घेतलेला आहे, राऊंड शेपचा, तुम्ही कोणतंही घेऊ शकता. आता या टीनमध्ये मी थोडं तेल घालून या टीनला पूर्णपणे ग्रीस करून घेतलं तेलाने आणि त्यानंतर वरून थोडासा मैदा मी घातलेला आहे. पूर्ण भांड्यामध्ये हा मैदा जो आहे तो चांगला पसरवून घ्यायचा. असं केल्यामुळे आपला केक जो आहे तो बेक झाल्यानंतर पटकन डिमोल्ड होतं, चिटकून राहत नाही. या जागी तुम्ही बटर पेपर सुद्धा लावू शकता. अर्धा तासानंतर रवा चेक करून पाहूया. पाहू शकता इथे रवा मस्त असा फुललेला आहे आणि त्यात जे काही दूध आणि अंड्याचं मिश्रण, तेल वगैरे होतं ते पूर्ण रव्याने सोक करून घेतलेलं आहे. आता ह्या मिश्रणामध्ये घालूया अर्धा टीस्पून व्हॅनिला इसेन्स, 2 ते 3 टेबलस्पून इथे तुटी फ्रुटी घालायचे, मी 2 टेबलस्पून घालते. त्यानंतर 1 टेबलस्पून व्हिनेगर. तुटी फ्रुटी तुम्ही इथे स्किप सुद्धा करू शकता, ऑप्शनल आहे, पण मी इथे घातलेलं आहे, त्याने सुद्धा छान टेस्ट येते या रवा केकमध्ये. मगाशी आपण रवा भिजवताना पूर्ण दूध घातलेलं नव्हतं, तर त्यातलं अर्ध दूध जे राहिलेलं आहे त्यातलं सुद्धा आपण अर्ध दूध घालून 2-3 चमचे कपमध्येच ठेवून देऊया, नंतर वापरू आपण ते. आता या दुधाच्या मिश्रणामध्ये हे सर्व साहित्य छान असे मिक्स करून घेऊया. सगळे पदार्थ एकजीव करून झाले की शेवटला घालूया 1 टीस्पून बेकिंग पावडर आणि अर्धा टीस्पून बेकिंग सोडा. 2 चमचे दूध आपण कपमध्ये शिल्लक ठेवलेलं ते आपल्याला या बेकिंग पावडर आणि सोडाच्या वरून घालायचं आहे. असं केल्यामुळे हे दोन्ही पदार्थ जे आहेत म्हणजे बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर हे ॲक्टिवेट होतं आणि केक आपलं छान फुलतं. आता आपल्याला हळूवारपणे एकाच डायरेक्शनने हे सर्व पदार्थ मिक्स करून घ्यायचे आहे. जर पटापट मिक्स केलं तर ह्यात एअर बबल्स जे तयार झालेले असतात ते निघून जातात आणि केक व्यवस्थित बेक होत नाही, घट्ट होतो. बेकिंग पावडर आणि सोडा मिक्स केल्यानंतर हे मिश्रण जास्त वेळ असं बाहेर ठेवायचं नाही, पटापट ग्रीस केलेल्या टीनमध्ये घालायचं आणि लगेचच बेक करायला ठेवून द्यायचं. वरून मी थोडे तुटी फ्रुटी घालते, हेही ऑप्शनल आहे, घालायचं तर घालू शकता, स्किप केलं तरीही चालेल. आणि आता आपण ह्याला बेक करायला ठेवून देऊया. 10 मिनिट मी हे भांडं जे आहे ते गरम करून घेतलेलं आहे. आता हे झाकण काढून घेऊया आणि ह्यात हे टीन ठेवून देऊया आणि झाकण देऊन साधारण आपल्याला 40 ते 45 मिनिटसाठी हा केक जो आहे तो लो टू मीडियम फ्लेमवर बेक करून घ्यायचा आहे. 40 ते 45 मिनिट व्हायला आलेले आहेत. केक आपला बेक झाला असेल, आता एकदा चेक करून पाहूया. तर पाहू शकता मस्त असा जाळीदार आणि फुललेला रवा केक आपला तयार झालेला आहे. तुटी फ्रुटी घातल्यामुळे केक वरून खूप छान दिसतं दिसायला. आता टूथपिकने किंवा सुरीने चेक करून घ्यायचं, जर हे मिश्रण लागत असेल सुरीला किंवा टूथपिकला तर पुन्हा 5 मिनिटसाठी अजून 5 ते 10 मिनिटसाठी बेक करून घ्यायचं. आता हा टीन जो आहे तो आपण बाहेर काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. केक बनवत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट ही सुद्धा लक्षात घ्यायची की सर्व साहित्य जे तुम्ही वापरत असाल ते नॉर्मल टेम्परेचरचे असले पाहिजेत. जर कोणताही पदार्थ थंड असेल तर तुमचा केक 100% बिघडणार. जसं व्हिनेगर, दूध आपण फ्रीजमध्ये ठेवतो आणि ते फ्रीजमधून काढल्या काढल्या जर आपण केकमध्ये वापरलेत आणि केक बनवलात तर केक फेलच होणार तुमचा, त्यामुळे सर्व पदार्थ नॉर्मल टेम्परेचरचे असले पाहिजेत. केक पूर्णपणे थंड करून सुरीच्या मदतीने मी त्याच्या कडा वेगळ्या करून घेतल्या आणि डिमोल्ड करून घेतलं केक. तर पाहू शकता एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी असा केक आपला इथे तयार झालेला आहे. बेक झाल्यानंतर केकच्या कडेचा रंग तुम्ही पाहू शकता, मस्त असा गोल्डन कलरचा झालेला आहे, जसा मार्केटमध्ये असतो तसाच, आणि एकदम सॉफ्ट स्पॉन्जी तयार झालेला आहे, एकदम मऊसूत. असाच केक तुम्ही घरच्या घरी तयार करून एन्जॉय करू शकता. रवा केक बनवताना कोणत्या टिप्स वापराव्या ह्या पूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, त्या सगळ्या फॉलो करा आणि मस्त मऊसूत आणि जाळीदार असा रवा केक घरच्या घरी तयार करा. रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.